नमस्कार. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नावाने संबोधला जाणारा भोंडला, हादगा आणि विदर्भामध्ये आवर्जून याला भुलाबाई म्हणून संबोधलं जातं. आपण आज खेळणार आहोत. अगदी हा सण लहान मुलींचा बालपण देगा देवा, अगदी हत्तीची पूजा करून आपण हा सण साजरा करत असतो.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini's Healthy Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपण आज रेसिपी बनवणार नाही, आज मी आणि माझ्या मैत्रिणी एकत्र जमलो आहोत, तेही हादगा खेळण्याकरता. आता हादगा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या नावाने संबोधला जातो. काही भागामध्ये हादगा बोललं जातं, काही भागामध्ये भोंडला बोललं जातं. विदर्भामध्ये अगदी भुलाबाई म्हणून सण साजरा केला जातो. हा सण आहे ना तर अगदी लहान मुलींचाच आहे. लहान मुली आवर्जून हा सण खेळतात. तर हादगा म्हणजे अगदी गौरी गणपती झाले ना की मुलींना वेध लागतात ते म्हणजे हादग्याचे. अगदी अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते आणि संध्याकाळपासून पुढचे सोळा दिवस म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हादगा खेळला जातो. या काळामध्ये सूर्य हस्त नक्षत्रात प्रवेश करत असतात आणि पावसाचा सुद्धा अगदी परतीचा प्रवास सुरू असतो. हादगा म्हणजे हत्तीचा सण असतो. हत्ती हे अगदी समृद्धी, सुख देण्याचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण हत्तीची पूजा करतो, गणपतीची पूजा करतो आणि या खेळाला सुरुवात करतो. हा सण लहान मुलींचा तर आहेच, लहान मुलींसोबत अगदी स्त्रिया सुद्धा आवडीने, अगदी नटून थटून आवडीने हा सण साजरा करत असतात. आता हादगा म्हणजे काय, का खेळला जातो, तर भुलाबाई म्हणजेच पार्वती. काही आख्यायिकेनुसार पार्वती आणि शंकर सारीपाटाचा डाव खेळत असतात आणि हा डाव खेळत असताना शंकर पार्वतीसोबत सारीपाटामध्ये सर्व हरतात. तर हरल्यानंतर शंकर रुसून कैलास पर्वत सोडून निघून जातात. तेव्हा त्यांना मनवण्याकरता पार्वती भिल्लिनीचे रूप घेते. भिल्लिनीचे रूप घेतल्यानंतर ती त्यांच्यासमोर नृत्य सादर करते, गाणी बोलते, ऐलमा पैलमा गणेश देवा अशा पद्धतीची गाणी बोलते. शंकर तिच्या नृत्याला आणि गाल्या, गाण्याला भुलतात म्हणून त्यांना भुलोबा किंवा भुलोजी राणा असं संबोधलं जातं. भुलाबाई आणि भुलोजी राणा म्हणून आपण आज हादगा खेळणार आहोत, त्याची पूजा करणार आहोत. अशी ही कथा आहे. आपण आज अगदी सर्व आनंदाने हादग्याचा आनंद घेऊया माझ्या मैत्रिणींसोबत. चला तर.
हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये. हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये. आईचे पैंजण वाजवीत ये, भक्तांच्या भेटीला धावत ये. हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये. हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये. हिरवा शालू नेसून ये, सुख सौभाग्य घेऊन ये. हसत ये आंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, हसत ये आंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये, हसत ये आंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, पायींचे पैंजण वाजवीत ये, भक्तांच्या भेटीला धावत ये, हसत ये आंबे नाचत ये.
हादगा म्हटलं ना की हत्तीचं पूजन तर आलंच. गणेशाच्या पूजेनंतर आम्ही इथे हत्तीचं पूजन करत आहोत. सर्व मैत्रिणी आम्ही हत्तीचं पूजन करून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मेघपूजनाची परंपरा खूप पूर्वीपासून सुरू आहे, खूप जुनी आहे. यामध्ये हत्ती हा समृद्धी आणि वर्षणाचा प्रतीक मानला जातो. अंगणात पाट मांडून त्यावरती हत्तीचं चित्र रेखाटलं जातं किंवा मूर्ती ठेवून त्याची पूजा केली जाते. हादगा ही हत्ती या मेघाचं प्रतीक असलेल्या चिन्हाभोवती गुंफलेली सांकेतिक एक पूजा मानली जाते. हा सण लहान मुलींचा, मुलींना एकत्र आणणे, त्यांना निसर्ग शिक्षण देणे, वनस्पतींची ओळख करून देणे, पाककृती किंवा खिरापत म्हणजेच खाऊ पदार्थ ओळखणे, सजावट मांडणे आणि कलाकौशल्य जपणे यासाठी भोंडला हा सण साजरा केला जातो. पूर्वी अगदी प्रत्येकाच्या घरी हादगा बसवला जायचा. पद्धत असायची की हादगा बसवणे आणि प्रत्येकाने रोज संध्याकाळी जाऊन प्रत्येकाच्या घरी हत्तीचं पूजन करायचं, फेर धरायचे, गाणी बोलायची आणि खिरापत ओळखायची. आपलं इथे हत्तीचं पूजन करून झालं, आता आपण भोंडला खेळूया.
पलमा पलमा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा. मांडला ग मांडला वेशीच्या दारी, तारव घुमत बुरुजावरी, गुंजावनी डोळ्याच्या साजीव टिक्का, आमच्या गावच्या फुलोजी नायका. देवीनी गाव देवीनी गाव, कांडा निळूबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे ब्रह्माळी. माळी गेला शेता पाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आळव्या लोंबी, आळव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी सात कणस, हातग्या तुझी सोळा वर्ष, हातग्या तुझी सोळा वर्ष.
दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू
चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. पानोखा माळवाली हनुमंता, हनुमंताची झेली गोपी, येता जाता कमळ झोपी, कमळाच्या पाठीमागे लक्ष्मी राणी, अगं राणी ते कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक तेथे खेळे शिकारी बाळू, शिकारी बाळाला भुलाले, सोन्याच्या शिंपीने दुर्वाजले, निजरे निजरे शिकारी बाळा,
बाई उद्या दुपारी, बाई उद्या दुपारी.
करंडा खांद्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंदाची कोर. आपण दोघी मैत्रिणी आटीचा आटीचा, साड्या नेसू पट्टीचा पट्टीचा. स्वर्गातून पडला मघा ग मघा ग, आमची फुगडी बघा ग बघा ग. कोण बाई कोण, दानू माळी कोण, माझ्या संग फुगडी खेळतेस आहेस तरी कोण. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी गंजिफा खेळू. आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कडकीने मोडू जशी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी. फुगडी फुलते चवरी डुलते, पाठीवरली वेणी जशी नागिण डुलते. फुगडी खेळू दणा दणा, रुपये मोजू खणा खणा, रुपयाची टोपली जाऊ माझी धाकली, पान खायला शिकली, पानाचा देठ ग देठ ग, माझ्या फुगडीची ऐट ग ऐट ग.
नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली, एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली. गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा, गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा.
गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी, गोंड्याच्या पदरी काडी भिजली माझी साडी, साडीच्या पदरी रुपाया भाऊ माझा शिपाया, साडीच्या पदरी रुपाया भाऊ माझा शिपाया, शिपायाने केली बायलू नाकी मोती ल्यायलू, शिपायाने केली बायलू नाकी मोती ल्यायलू. नाकीच मोती कुणाचं बाळ माझं गुणाचं, नाकीच मोती कुणाचं बाळ माझं गुणाचं, कडेवर घेऊ का खांद्यावर घेऊ सागर किनारी खेळाया जाऊ, कडेवर घेऊ का खांद्यावर घेऊ सागर किनारी खेळाय जाऊ. असा सागर भाल्या फूल वेचून पळाला, असा सागर भाल्या फूल वेचून पळाला, फूल वेचून पळाला. नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, नखुल्या बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या.
आडबाई अडोणी आडात पाणी काढोणी, आडात पडली सुपारी आमचा भोंडला दुपारी. आडबाई अडोणी आडात पाणी काढोणी, आडात पडला शिंपला आमचा भोंडला संपला.
चला चला मैत्रिणींनो, खिरापत ओळखूया.
आपल्याला खिरापत ओळखायची.
खिरापत.
खिरापत म्हणजे?
म्हणजे नेमकं काय काय आहे ते सांगायचं ना अगोदर सांगायला.
नाही, तुम्ही ओळखायचं.
नाही नाही, ओळखायचं, आवाजाने ओळखायचं. सांगा.
ओळख काय?
लड्डू आहे.
नाही, काय?
मी सांगू? शंकरपाळे.
माझा डब्बा आहे ना. हा. नाही नाही, शंकरपाळी नाहीये.
काय?
नाही. नाही. नाही.
शेडी तसं नाही वाटत.
गोड थोडस म्हटल्यानंतर काय?
आंबट गोड.
नाही, लाडू हा प्रकारच नाहीये त्याच्यात.
आंबट गोड आहे का?
चिक्की पण नाहीये का?
नाही.
चिक्की पण नाहीये.
नाही.
लेमन गोड आहे.
नाही. नाही.
तिळाची होळी
नाही.
मला वेगळं गोड वाटतं. शाळेचं लहान पोरं साखर गोड काय काय खाल्लं वाटतं.
काय ग सांग.
ते साखरेच्या ते चिंचेच्या. ते नाही, आंबट गोड नाही म्हटलं ना, त्याच्या एवढा आवाज पण नाही.
त्याचा का आता चुरा करता काय?
एक एकीने ह्याच्या बाबतीत झाकून उघडून पाहायचं.
बघू. असं नसतं का?
ए, नको नको.
हा डब्बा कळला नाही.
नानकटाई. लाल बिस्किट आणि आत लाल वरून ते गोल
नानकटाई.
नानखटाई,
असतं.
नाही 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 नाही, बिस्किटचा प्रकार आहे.
नानखटाई.
खारा
नाही नाही नाही.
तरी कळेल का?
अगं ते
असे गोल गोल असं डिझाईन मध्ये.
तेच आतमध्ये लाल असतात.
खारी बिस्किट का? साखरेची हटवाली बिस्किट.
नाही.
मग तिने बरोबर बोलली की ग गार्गी.
हा.
हा, तेच ना मग छोट्या बिस्किट वर क्रीम, तेच म्हणलं ना मी.
जिमजॅम.
काय माहिती, बिस्किटच खारे बिस्किट बोलतात ते.
गार्गी
लाल लाल असतं त्याला, गोल लाल तेच.
थोडस गोड आहे ना ते. हा, गोड आहे ना.
हा,
हा
ते काय लाल असतं त्याला
तेच तेच.
ह्याच्यात मला काहीच नाही हो.
म्हणजे हे कलर असतात ते.
क्रीम क्रीम कलर, लाल कलरचे पण
हा, लाल म्हणजे तो असा जिमजॅम वाले यायचे नाही का?
म्हणजे ते नाही नाही, ते नाही, तेच याच्यात पण असतात कलर, रेड कलर क्रीम असतात.
आणि ह्याच्यात पण रेड कलरचे क्रीमचे पण यायचे. लाडू लाडू.
करंजी.
करंजी. तो बघा, डबा घे, तो डबा घे, तो घे ना.
घे भाभी, डबा घे. नाही, एक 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 ओळखू दे. चकली.
शंकरपाळे.
चकली.
नाही, शंकरपाळे.
चकली नाहीये ना? चिक्की.
पण कसली चिक्की?
शेंगदाण्यासारखा आवाज येतो.
आवाज
शेंगदाण्याचा
शेंगदाणा, तीळ, राजगिरा.
राजगिरा. नाही, बोलायचं ठीक आहे.
काय असेल हो का?
तिखट आहे.
हादगा भोंडला म्हटलं ना की खिरापत तर आलीच ना. खिरापत इथे ओळखून झाली. अगदी थोडासा वेळ लागतो खिरापत ओळखायला, पण खूप मजा येते. सर्वांनी खिरापत ओळखली आणि छान असा खाऊचा आम्ही आस्वाद घेतलेला आहे इथे. खूप मजा मस्ती धमाल आली आणि सर्वजण एकत्र आल्या ना मैत्रिणी, खूप मजा येते. आणि आपण याच निमित्ताने एकत्र येत असतो. सर्व मुलं मुली सर्व एकत्र येत असतात आणि छान असं गमती जमती करत आपण कार्यक्रम करत असतो. अगदी आपली महाराष्ट्राची परंपरा इथे आपण जपत आहे आणि अगदी सुंदर असा आम्ही इथे भोंडला खेळलो आहे. बालपण देगा देवा अगदी मजा मस्ती करत लहान मुलींकडून आम्ही खिरापत ओळखून घेतली आणि अगदी हा हादगा साजरा केलेला आहे.
आजचा हादगा भोंडला कसा वाटला?
एकदम
खूप मस्त, खूप छान मजा आली.
मस्त. हो.
पुढच्या वर्षी खेळायचा का?
हो.
तर Rohini's Healthy Kitchenला like, share, Subscribe करायला विसरू नका.
Share and subscribe.
डन.
चला, बाय बाय.
Bye.
आणि सगळ्या वेळात वेळ काढून आल्याबद्दल सगळ्यांचे आभार मनपूर्वक.
आम्ही पण आभारी आहोत आम्हाला बोलावल्याबद्दल.
आम्ही पण आहोत.
आहोत आहोत. नाही, खूप छान वाटलं, सगळे आलात, मस्त झाला कार्यक्रम आपला, छान.